हाय, नमस्कार नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बसलोय माया लेकी सांगती तिच्या दुखण्याची स्टोरी मला, कसं कसं काय काय झालं ते. भावा बहिणीनं मी ऐकते हो का, आता तुम्ही बी ऐका कसं कसं झालं.
आता माझ्या बरं कसं झालं सांगू का?
हम्म.
तिकडं सोडत्यात पाट पाणी.
हम्म.
मग आता मला उठूच वाटाना पाणी भरायला.
हम्म.
मग मी आवीला पण नाही उठावलं. मी तशीच राजू म्हणला, आई पाणी भर, अं, पाणी भरून झालंय, इकडलं भर पाणी.
हम्म.
म्हणून मी अशी उठाय गेली तर मला उठायचं आहे ना. परत मी तसंच पाणी भरलं. तेव्हा काय जाणवलं नाही मला, काय सुद्धा नाही. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझा पायच बधीर झाला, उचला ना बिन वडा ना बिन काहीच व्हायना. उचलून टाकायला लागला आणि चालायला लागले की रपा रपा पडायचीच. आणि मी म्हणायचे माझ्या संग असं का झालंय, माझ्या संग असं का झालंय, तर मला काहीच आठवाना. मग परत मी म्हणलं, अरे आवी, अं, माझा पाय बधीर झालाय म्हणलं, पायच माझा काम द्यायना, काय भानगड. तर ते मला म्हणला, तू पडली बिलडी का? तर म्हणलं पडली नाही, काय सुद्धा नाही. राजूला बी म्हणलं, अरे काय झालंय हे मलाच कळा नाही. तर अशी मी चार पाच दिवस हे लुळी लुळीवाणीच काम करत होती, धुणं तसं धुयाची ही, असं कोणाला सांगू बी वाटत नव्हतं, कायच नव्हतं, माझ्या मनालाच मी झुरायची.
हम्म.
मग परत मला लयच राहवाना.
हम्म.
मग नाही होत तुम्हाला मी फोन केला की माझ्या संग असं झालंय तसं झालंय, तर तुम्ही काय म्हणायचा की इकडं ये इकडं ये.
हम्म.
मग मी काय तुम्हाला म्हणायची की माझी तुमच्यापर्यंत पोचायची आवश्यकताच राहिली नाही, माझ्या पायात जीवच नाही तर मी तुमच्यापर्यंत पोचूच कशी, अशी म्हणायची.
हम्म.
मग योगिता बी मला म्हणायची की म्हाताऱ्या बाया येत्यात, हे होत्यात, म्हाताऱ्या बाया भेट नाही त्या, आणि तूच भीती आणि तू अशी करते आणि तू भिवूनच राहणार. परत मग मी गप पडायची की तुम्हाला ज्यादा काय बोलूच वाटायचं.
आता मीच त्या दिवशी कितीतरी बडबड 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 केली होती.
हम्म. मग काय, मग आता परत तू म्हणली की तू दुखण्यावर आहे लक्ष देत बसते, असं करते तसं करते. मग आता तुला काय पुढचं बोलू ते मला कळानाच. मी नाही बाई गप पडली.
अग त्याच्या आधी तुला चक्कर येते चक्कर येते तू म्हणायची का नाही?
हम्म. हा, त्याच्यावर तुम्ही विसरला.
आणि चक्कर मला पण येत होती ना, मी तुला काय म्हणायची, आई मला पण चक्कर येते, मला उभं राहिलं ना की थर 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 अंग कापतंय, मला पण चक्कर येते.
हम्म. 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 हो.
आणि किचन वाट्यापाशी जरी जाऊन भाकरी फिकरी जरी करत असली तरी मी खुर्ची घेऊन जायची, मला थरथर कापायचं, चक्कर यायची.
हम्म. हो. हो.
मग म्हणलं ज्या वेळेस आपली भाऊ बहिणीनं म्हणजे मानस शिरचोकाप असली ना, मला डॉक्टरने सांगितलं होतं मानस शिरचोकाप असली ना, आणि हिला लय दिवसापासून ती दुखणं आहे शिरचोकापचं, मग चक्कर येते.
तरी मी जाणवत नव्हती त्याला.
त्याला न्यायचं सर्दी तशीच करायची.
हा मग चक्कर येते असं मी म्हणायची. मला मी म्हणायची की चक्कर येते तिला, चक्कर येते. मग मी म्हणायची अगं आहे म्हणला चक्कर आहे ना ती चक्रीवरच जर आपण जर म्हणजे आता चक्कर येते पण आपण जर सारखं दुखण्यावर ध्यान ठेवून बसलं, सारखं तोच विचार करत बसला तर आपल्याला उलट आपण जास्तच आपलं खच्चीकरण होतं. जेवढी निगेटिव्ह आपल्या मनात आपण भरतो ना तेवढं निगेटिव्ह जरी आपल्या एवढंसं जरी काही किंचित दुखणं असलं ना तरी ते मोठं होतं. या ह्या दृष्टिकोनातून मी सांगायची. तर माझं एवढंच तिला म्हणणं प्रत्येक वेळेस सांगणं राहायचं की तू आहे ना आहे जास्त दुखण्यावर लक्ष देऊ नको. म्हणजे निगेटिव्ह विचार आपल्या जेवढं मनात राहील ना तेवढं आपलं आहे ना जास्त दुखणं वाढतं. आपण सतत आहे ना जर आपल्याला एकटं एकटं वाटलं तर चार माणसात जाऊन बसायचं, हसून खेळून राहायचं, एकटं एकटं सारखं विचार नाही करायचं. ही मी प्रत्येक वेळेस तुला सांगितलेलं आहे ना, अजून पण सांगते.
तू सांगायचं पण माझी कपॅसिटीच नव्हती ना अशी चालायची आणि हे कायच.
हा
असा उचलूनच पाय टाकायला लागायचा, लोळाच झालेला पाय. मग परत योगिताला म्हणलं हो का आता तुम्हाला कसं ठरवायचं तसं ठरवा.
आणि ही झालंय कवापासून, ज्या वेळेस ती बाजारला गाडी गेली होती बसून आवीच्या, हा मग तिचं बसण्याचं पोझिशन जरा बिघडलं असेल भावा बहिणींनो.
हम्म.
परत असं आधीच काहीतरी तिची कंबर ही दुखण्याचा प्रॉब्लेम होता तिला, आणि कंबर दुखल्यावर माणसाचं पाय धरत नाही, तर कंबर दुखल्यावर त्रास होतो माणसाला चालताना.
हम्म. मग वाकून काम करता येत नव्हतं.
हा आणि विषय असा आहे की हिला आहे ना बाकीचं दुसरं जास्त काम उचल साचले करण्यापेक्षा ही जास्त पाण्याचं काम लय उचले साचलेच करते. वाकून टिपा उचलायच्या पाण्याच्या, वाकून भगुली उचलायची, वाकून बादल्या उचलायच्या, काय गरज चालली का हिजी सांगा बरं तुम्ही. हम्म आणि सारखं सतत आहे ना आपण जरी फोन करून तिला बोलत असलं ना तरी सारखं सतत असं विचार करत ब विचार करत बसायचं. मग मी तिला काय सांगत असते आहे, जेवढं निगेटिव्ह विचार आपण मनात आपल्या निगेटिव्ह ही माणसाला आहे ना सगळ्यात जास्त कमजोर करती, तर ती आपल्या मनात जे आपल्या विचार आपण करतो ना.
हम्म. हम्म.
आता तुला जर उलीस काय काटा जरी टोचला आणि त्या काटा जर तुला सारखा लसत असला तर तू त्याच्यावर सारखी चिंता करत बसणार, काय असेल बरं ह्याच्यात, काय असेल आणि कसं कवाच निघायचं, म्हणजे ते सारखं चिंता तीच.
हम्म. हम्म. हम्म.
हा पण ती चिंता करायची नाही.
चिंता चिंता. हम्म.
जेवढी चिंता करशील ना तेवढं माणसाला आहे ना त्रास होतो, आणि थोडस एवढं दुखणं असलं तरी ती वाढतं. ही प्रत्येक वेळेस ती सांगते मी. आणि कधी बी तुला फोनवर पण कधी मी सांगितलंय का की आई तू आहे ना जरा दुर्लक्ष करून असं हसून खेळून राहायचं माणसात.
नाही.
आता भाऊ बहिणीनं हो का माझी पण एवढी मान दुखते, आता ती बघते मी काय काय टायमाला पोरीला उठू देत नाही मान ह्याच्यापासनं मानपासनं.
हम्म.
पण मी तशीच करायचे, पण ह्या पायाने मला ह्या काय गायला आणलं. मग तीच मी चाटच पडली की नेमकं झालंय काय, झालंय कुठलं मलाच कळा नाही.
हा, पण आता ही झाला एक प्रॉब्लेम. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की नेमकं आईला कोणतं दुखणं झालंय, कोणतं दुखणं झालंय, डॉक्टरने सांगितलं का नाही? काही नाही झालं भाऊ बहिणींनो. एक सार आहे ना तिचं, ती म्हणजे एकसऱ्यात सुद्धा आहे ना तिची एक मणक्याची गादी दिसत नव्हती वाटतं. तर आता ती वाकून, तिच्या आधी कंबर पण दुखत होती, वाकून काम करण्यानं तिच्या कमरत म्हणजे मणक्यात असा गॅप पडला असावा आणि त्याच्यात शिर दबली. आता शिर दबली म्हणजे सायटिकाचा प्रॉब्लेम झाला. आता आपण ज्या वेळेस दवाखान्यात का गेलतो, इकडं कालच गेलतो ना, तर डॉक्टरने तुला काय सांगितलं का काय एवढं सिरियस आहे म्हणून?
हम्म.
आणि तिथं पॅरलस वर पण भावा बहिणीनं उपचार होतो. आता ही पॅरलस पॅरलस ही पॅरलसच तर उगाच भूमिका चालली, पॅरलस काय नाही होय.
काय माहिती काय झालंय तेच कळाना.
पॅरलस अगं पण ज्या वेळेस आपण काल दवाखान्यात गेलतो, डॉक्टरांनी आपण एक्सरा दाखवलं, त्या डॉक्टरांनी सांगितलं असतं का नाही की ही पॅरलसची लक्षण हाय म्हणलं असतं का नाही?
हम्म. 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 मग
पण डॉक्टर काही बोललं नाही. ती म्हणलं डॉक्टरांनी काय धीर दिला विचारायला.
म्हणलं आजी तुम्हाला चालायला लावतो, काळजी करू नका.
हा आणि
मी म्हणलं डॉक्टर साहेब माझं पहिल्यासारखं मला चालाय येऊ द्या, माझं दोन्ही पाय चांगलं, दोन्ही पाय पहिलं होतं तसं व्हावं द्या, आणि माझ्या लेकरा बाळांच्यात मी सुखी राहू द्या, एवढंच म्हणलं माझी अपेक्षा आहे, असं डॉक्टरांना मी काल बोलले.
हा आणि आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, अजून एक विषय झालाय. आता तिनं काल गोळ्या खाल्ल्या, एक गोळी तिच्या नरड्यात का काय गुतली, हा, आणि तिच्या नरड्यात हो का इथं दुखतंय.
गुतली का काय कळानाच मला.
आता त्या गोळ्या आहेत तर मोठाल्या, एवढाली एक एक हो का कम्प्लीट ह्या बोटावानी गोळी आहे एक एक, आणि एवढी दोन दोन इंचाची गोळी. आणि ती गोळी आता मी बी खाती या. आणि तिने काय केलं, तिने खाल्ली, तिच्या गुतली नरड्यात. आता ती नरड्यात गोळी गुतल्यावर तुम्हाला सांगते ती काय आहे का, आता तिचं चित लागलंय त्या त्याच्यावर, कशावर, नरड्यावर.
का इकडं शिरली ते कळाना.
आणि त्याच्यात विषय असा झाला की ती काल तसं झाल्यापासून ती खाकरून थुकल्यावर असं चॉकलेटी चॉकलेटी त्या थुकण्यात पडलं. तर तिचं म्हणजे ती म्हणती की रक्ताच्या गाठीसारखं आहे ना माझ्या नरड्यातून पडलं या, नेमकं काय झालं असल. आणि म्हणली की जेव्हापासून मी गोळ्या खायला लागली तेव्हापासून झालंय ना, कालचा रात्रीचाच विषय नरड्यात गोळी गुतलेली. तर मी म्हणलं, आणि त्याच्यावर पाणी पिली नसल बहुतेक तू जास्त.
पाणी तुझ्या देखता पेत होती की.
हा, आणि काय माहिती आता बघू. तर ती काय म्हणते की माझ्या नरड्यात आता इथं दुखतं या, ती आता रात्री गोळीच ही झालेलं.
गुंतलेली गोळी नरड्यात. आता ही नाजूक सगळे, ही भाग सगळा नाजूक आला.
गोळ्या लय मोठ्या आहेत मला गिळाय यायना.
हा तर तिला काय म्हणलं, आता तिनं दोन वेळा ती अशी थुकली ना तर ती असं गोळीवाणी तसलं चो आणि सगळ्या गोळ्या औषध सगळं ती रक्तासारखं चॉकलेटी कलरचं आहे, हाय का नाही, काळ काळ आणि चॉकलेटी कलर, आणि त्या गोळीसारखंच आहे ना तिच्या थुकण्यात पडलंय, दोन वेळात पडलं, पडलं ना दोन वेळाच ना,
हं, हं. आणि आंघोळ करताना तुला बोलवत होते पळाले.
हा मग तीच की मग दोन वेळा.
हं.
तर तिला काय मी म्हणलं, अगं आहे फपुटा ही आपल्या नाकात कसं असं झाडताना ही आपल्या नाकातून तोंडातून फपुटा गेल्यावर आपण खाकरून थुकल्याच्या नंतर तसंच ती जी धूळ गेलेली असते नरड्यात ती बाहेर ही होती. तसंच म्हणलं त्या गोळीचा प्रकार झाला असेल तुझा, एवढं काय घाबरू नको. आणि जर तुला जर जास्त कमी परत जर काय असं जास्त काय वाटलं तर म्हणलं आपण दवाखान्यात जाऊ. आणि दवाखान्यात गेलं की काय होतं, परत ते डॉक्टर दुसऱ्या गोळ्या देतात. म्हणजे गोळ्या नेमक्या खायच्या तरी कोणच्या? हा तिला म्हणलं आता ह्या गोळ्या आहेत, ह्या आयुर्वेदिक गोळ्या चालू आहेत, परत तिकडं ऍडमिट केली तिला, त्या डॉक्टरच्या गोळ्या चालू आहेत बरं का.
तेच प्रॉब्लेम.
किती आता त्या सात दिवसाच्या काय गोळ्या होत्या, आता ह्या तर एक महिन्याच्या आहेत ह्या आयुर्वेदिक गोळ्या. आणि आता परत जर आपण दवाखान्यात गेलो का नाही लगेच की परत अजून ती डॉक्टर काय देते लिहून ती गोळ्या व्हायलच. <laughs> मग आता कोणच्या कोणच्या गोळ्या खायच्या भाऊ बहिणीनं सांगा तुम्ही. त्याच्यामुळं म्हणलं थांब जरा, त्या गोळीचा जर फपोटा असला तर त्या दोन वेळा तुझ्या थुकण्यात पडला असावा, आणि जर तुला जर जास्त कमी काय वाटलं तर म्हणलं अजून जाऊ दवाखान्यात, मग काय आता गोळ्याशिवाय पर्याय नाही, दुसऱ्या गोळ्या आणायच्या मग आता. तर ती काय मला म्हणती की मी काय करते म्हणली, त्याची दोन बाटल्या दिलेल्या आहेत ना डॉक्टरनी आयुर्वेदिक औषधाच्या, तेवढ्या दोनच बाटल्या पिते मी, ते गोळ्या खात नाही. आता भावा बहिणीनं ऐकलं नसलं तर ऐका. तर तिचं म्हणणं काय आहे की जी दोन बाटल्या दिलेल्या आहे, म्हणजे बाटल्या चार दिल्यात, पंधरा दिवस ह्या दोन प्यायच्या आणि पंधरा दिवस त्या दोन प्यायच्या. आणि ही सगळं ट्रीटमेंट आहे ना ही तिचं कमराचं आणि ती खोब्याचं आणि ती सगळं म्हणजे शिरा आणि मणकं ह्याच्यावरलं आहे. ती बाकीचं आता ही तुम्ही बाकीचं मी ट्रीटमेंट घेतलेलं ती तर बघितलं, पण आता ह्या गोळ्या औषधं खाणं तर महत्वाचं आहे ना, कारण की माणसाला तूप खाल्लं की रुपी येत नाही. म्हणजे कसं आहे, कुठल्या बी गोष्टीला दम आणि धीर ह्याची ग गरज असते, म्हणजे लागतो दम आणि धीर. तर ती काय मला म्हणे की मी त्या दोन बाटल्या जी पाताळ औषध आहे तेवढंच पिते आणि मी काय गोळ्या खात नाही. मग म्हणलं मी खाते त्या गोळ्या, तू नको खाऊ, मी खाते मग तुला फरक पडल. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, एवढ्या अब्दून एवढं दवाखान्यात जाऊन हिला बरी व्हायसाठी त्या गोळ्या आणल्या, आता पुजून ठेवायसाठी आणले ते. हा तर तिला म्हणलं हक म्हणलं जेवण झालं ना तर ती गोळी तुला नाही ना आखी गिळायला जमत, तर ती गोळी पाण्यात टाकायची आणि इरगळून पिऊन घ्यायचं, काम करायचं. तिच्या नरड्यात गोळी गुतली तर म्हणते आता माझं हो का इथं नरड दुखतंय हो इथं.
माग एकदा हाडू गुतलं हाडकाने नरड दुखत होतं तसं झालं म्हणते आता.
आता पेणार भुगा करून.
हा भुगा करून पियाची.
हम्म. ते लय मोठ्या मोठ्या आहेत गोळ्या.
हम्म. तर हो का असं आहे, तिला लय सांगावं लागतं थोडी थोडी गोष्ट. आणि तिला मी काय सांगत असती, तोंड धुताना पण लय अशी नरड्यात अशी बोट घालू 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 असं आताडी नको वडत जाऊ बाहेर, त्याने पण जखम होती नरड्याला.
ती सवयच लागली, चांगलं तोंड धुतलं तर बरं वाटतं मला.
अगं पण ती नरड्यातलं आताडी तोडायचं तोंड चांगलं धुनावे, तोंड ही आलं ही न ही बस, नरड्यात काय तोंड आहे वय.
मग
काय भावा बहिणीनं खरंच लय सांगावं लागतंय अहो समजून. ती म्हणते नरड्यात बोट घालू घालू आताडे वडली तरच म्हणते चांगलं तोंड धुतल्यावाने वाटतंय. कसं करायचं आता सांगा तुम्ही. हा मग असं आहे आईची तरा, सांगून येड होईल माणूस. आणि ती पण ऐकते का नाही ऐकत काय नाही, ऐकत असती तर ती ना त्याचं काय म्हणतात फायदा करून घेतला असता. पण मला वाटतं ती एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते, त्याच्यामुळं हे फॉल्ट आहे. आता म्हणते की म्हणलं खोबा, म्हणलं तुला जर खोबा घेऊन बसायचं असलं तसं ना चलायचं नसल तर म्हणलं नको खाऊ गोळ्या, जाऊन दे मग काय म्हणलं जात्याल्या महिन्याच्या गोळ्या तशाच वेस्ट. पण म्हणलं तुला जर चलायचं असलं पटकोनी लवकर तर खा म्हणलं गोळ्या, नसलं चलायचं एका जाग्यावर बसायचं असलं तर नको खाऊ म्हणलं मग गोळ्या. मग म्हणती बाया खाती की पाण्यात टाकून, पाण्यात टाकून पिती. हम्म बघा कसं असं म्हणल्यावर कसं.
पाण्यात खाला आणि पिणार.
हा मग तसंच करायचं.
हम्म.
जेवणाच्या आधीची तर दोन पातळ औषध आहेत आणि जेवण झाल्यावर चार गोळ्या खायच्या त्या, आणि सगळ्या आहेत ना गोळ्या अशा रक्तासारख्याच लाल आहेत. तर त्या कशाच्या आहेत ते कुठं शिरात काय असतील कशाच्या, मी म्हणते कशाच्या का असाना आपल्याला फरक पडण्यास म्हटलं भावा बहिणीनं होय.
हम्म.
हा कशाच्या का असाना.
मग खायच्या
आणि मग
कसले असतील तसले असते.
मग आता मी सुद्धा थोडा माग पुढं सरांना बघते, तू बाजारची पिशवी आणि ती गोळ्या, तेवढ्या गोळ्या भोवताली आधी गोळ्या कवा ह्या गोळ्या खाईन आका महिना कवा भरल आणि कवा मला बरं वाटेल असं मला बी वाटतंय.
मग काय.
माझं पण आता ही तरी मान माझी आता भाव भावा बहिणीनं आता सध्या जरा दिल्ली आहे ओके, नाही तर ग बाया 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 माझी तरी काय सोपी अवस्था आहे बाई.
हम्म.
हा लय बेकार.
मला तर बेल्ट नाही लावा म्हणले, मी नाही नेला बेल्ट.
हाय की बेल्ट लावायचा का नरड्याला?
अग बाई, ते फाशी बसल्यावर
बोलायची येत नाही, मीच लावत नाही.
मला म्हणले दिलता लिहून, पण मी नाही आणला, नको म्हणले मला.
बेल्ट फिल्ट ती दुखत नाही, तिचा खोबा निसता बधीर होतोय.
हम्म. बधीर झाला भावा बहिणीनं बधीर म्हणजे त्यात जीवच नसल्यावर असा लोळा.
हम्म. आणि मी म्हणते दुखतोय का काय, मी म्हणते चला चोळायला. मग दुखायला लागल्या माणसाला सहन होत नाही ना.
दुखत नाही, दुखत नाही तुम्हाला पहिल्यापासून मी सांगते का नाही, दुखत नाही, नुसता बधीर झालाय लोळा.
शी रक्त पुरवठा कमी झालाय तिकडचा रक्त पुरवठा तर होईल.
हम्म. ती दवा
भाऊ बहिणींनो, तुमच्या पूनमताईचा भोलेनाथावर पूर्ण विश्वास आहे, लवकरात लवकर आई बरी होणार. आणि ही देवावरचा विश्वास माझा, माझ्या भोलेनाथावरचा माझा विश्वास सांगतोय मला. आणि आमच्या
माझ्या हाताने मी तुला पेढा चारणार, मला दोन्ही पाया चालायला आल्या.
मी पण खाणार दोन महिन्यात नाही, एक महिन्यात तू चालणार.
नाही, मला दोन्ही पायात सारखंच पाहिल्यागत झाल्यावर मी पण तुला पेढा चारणार म्हणलं ना.
अगं मी सांगते काय, तू एक महिन्यात चालणार.
हं, हं,
ह्या गोळ्या औषधं खाऊस तर तू चालणार व्यवस्थित.
हं, हं,
मी म्हणते जरी लय तुला पहिल्यासारखं क्लिअर जरी नाही ना चालता आलं लगेच, तरी पण एक महिन्यात तू थोडी थोडी का होईना पण अशी स्वतः होऊन इकडं तिकडं जाण्याची ही होणार तुझी.
हं, हं, हं. आपल्याला काय, आपल्याला स्वतःच आपलं सगळं आलं म्हणजे बस.
हम्म.
आपल्यासाठी त्रास नको दुसऱ्याचं बी हाल, असं मला वाटतं.
मग काय तर चला भावा बहिणींना, तिनं तर सांगितलं हो का दुखण्याचं, तिला कसं झालं म्हणजे कशा पद्धतीनं दुखणं झालं. गाडी गाडी बसल्या गाडी बसायचं पोझिशन पण तिचं जरा बिघडलं असावं.
काय झालं माझ्याशी मलाच कळाना.
गाडीवर बसून आल्यापासूनच तिला तसं झालं. या
गाडीवर बसतोय बसान झालं का कशानं काय एकाएकी झालं,
काय मग काय करायचं? काय म्हणली?
गाडीमुळं झालं का एकाएकी कशानं झालं, काय झालं मला आठवणच नाही तर मी सांगू शकणार काय आहे. झालं एवढं खरं डोळा पाय एकाएकी.
पण आता झालेलं सोडून द्यायचं आणि आता होणार आहे ही बघायचं.
हम्म. मग तेच ना.
आता आपण चांगलं होणार आहे, आता आपण टणटणीत पहिल्यासारखं होणार आहे, ही विचार सतत डोक्यात खेळवायचं.
हो. हो.
बघ तू लगेच कस काय टणटणीत होती.
बर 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 बर.
हा तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.